नमस्कार मंडळी, Germany ला येत आहे पण पैसे कसे सेव्ह करायचे हे कळत नाहीये. तर ॲक्च्युली तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की इथे पैसे कसे वाचवता येतील. आणि मी आधीच सांगतो, मी काही एक्सपर्ट नाही आहे, बट मला ज्या गोष्टी पाच वर्षामध्ये इथे कळाल्या आहे त्या मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. कारण की इथले रेंट, बिल्स, ग्रॉसरीज हे सगळ्यांचा खर्च बघितला तर असं वाटतं की इथे मी काय करतोय. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Germany मध्ये प्रॅक्टिकली पैसे कसे वाचवायचे. तर यामध्ये मी तुम्हाला दोन पार्टमध्ये एक्सप्लेन करणार आहे. पार्ट वनमध्ये मी तुम्हाला सांगेल रोजचा खर्च आणि स्मार्ट डेली सेव्हिंग्स, जसं की फूड, शॉपिंग, ट्रॅव्हलिंग याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन. आणि पार्ट टू मध्ये आपण बघणार आहे रेंट, सेटअप आणि लॉंग टर्म सेव्हिंग्स कसे करता येईल. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ, let's go. तर Germany मध्ये सगळ्याच गोष्टी महाग झाल्या, जसं की ग्रॉसरीज, फूड. बाहेर जर तुम्ही कुठे जेवायला गेला तर हॉटेलमध्ये तर खर्च विचारूच नका. बट तरी स्मार्टली प्लॅन केला तर तुम्ही दोनशे ते तीनशे युरो पर मंथ तुम्ही वाचवू शकतात. तर सगळ्यात फर्स्ट थिंग, ग्रॉसरी जी असते तुमची ती स्मार्टली घ्या. म्हणजेच काय की जे चीपेस्ट सुपर मार्केट आहे, जसे की Aldi, Penny आणि Lidl, तर यामध्ये तुम्ही शॉपिंग करा. आणि जर Rewe किंवा Edeka यामध्ये तुम्ही शॉपिंग केली तर हे थोडेसे प्रीमियम साईडला जातात, त्याच्यामुळे यामध्ये कधीतरी शॉपिंग करणं ठीक आहे. बट नेहमीच जर Rewe आणि Edekaमध्ये शॉपिंग केली तर तुमचं दिवाळा निघणं तय आहे. थर्टी टू फॉर्टी पर्सेंट जिथे वीकली ऑफर असतात तिथे तुम्ही शॉपिंग करायला प्रेफरन्स द्या. त्यानंतर जे आपले मिरची, कांदा, लसूण ह्या सगळ्या ज्या इंडियन गोष्टी असतात, म्हणजे स्पेसिफिकली जे इंडियन स्टोअरमध्ये भेटतात त्या तुम्ही इंडियन ग्रॉसरी शॉपमध्ये जाऊन किंवा एशियन शॉपमध्ये जाऊनच खरेदी करा. बट जसं की राईस किंवा आटा म्हणजे आपलं पीठ जर तुम्हाला बल्कमध्ये पाहिजे असेल तर ते तुम्ही ऑनलाईनच ऑर्डर करा. Because तुम्ही जेव्हा हे ऑनलाईन ऑर्डर करता, एक तर सगळ्यात पहिली गोष्ट तुमचं घरी ते डिलिव्हर होतं आणि सेकंड थिंग तुम्हाला ऑनलाईनमध्ये चांगल्या ऑफर्स पण भेटतात. तर मग ॲव्हरेज तुमचं फूड बजेट किती असलं पाहिजे? जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला कुठेतरी अराउंड वन फिफ्टीपासनं ते टू हंड्रेड पर मंथ खर्च आला पाहिजे. आणि जर तुम्ही कपल असाल तर तुम्हाला अराउंड अबाउट टू फिफ्टी ते थ्री हंड्रेड युरोजपर्यंत खर्च आला पाहिजे. सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट आहे कुक ॲट होम. म्हणजेच काय की जर उठलं सुटलं बाहेर जायचं, उठलं सुटलं बाहेर खायचं, असं जर तुम्ही कराल तर तुम्हाला महिन्याला खूप पैसे लागतात. आणि जर तुम्ही घरी खर्च केला तर तुम्ही पर मील खूप स्वस्तात तुमची मील कंप्लीट करू शकता आणि पैसेसुद्धा वाचवू शकता. तर तसं बघायला गेलं जर तुम्ही बाहेर गेले कुठे खायला तर तुम्हाला दहा ते पंधरा युरो पर मील खर्च येतो. आणि तेच जर तुम्ही घरी कुक केलं तर तुम्हाला near about three to five युरोमध्ये तुमचा खर्च काढता येतो. म्हणजे काय की तुम्हाला जवळपास दहा युरोची इथे सेव्हिंग होते. आणि जर तुम्ही वेगे स्टुडंट्स असाल तर वेगेमध्ये शेअरिंगमध्ये पण तुम्ही खर्च करू शकतात. म्हणजे काय की सगळ्यांनी मिळून आयटम घ्यायचे आणि कुकिंग एकत्र केल्यामुळे तुम्हाला तो खर्च पण टाळता येतो, so that you can save money as a student. Third important गोष्ट आहे Discount apps अँड त्यांचे कुपन्स.
म्हणजे जसं की तुम्ही Lidlमध्ये शॉपिंग करताय तर त्यांचे जे पेबॅकचे ऑप्शन असतात त्याच्यावरनं पण तुम्ही खूप सारी सेव्हिंग करू शकता. आणि जेव्हा तुम्ही ह्या ॲपमध्ये एक सेट ऑफ पॉईंट्स कलेक्ट करता त्याच्यानंतर तुम्ही तीच पुढच्या शॉपिंगला यूज करू शकतात. यामध्ये तुमचे कमीत कमी तीस ते चाळीस युरो बचत होते महिन्याला. Fourth important thing is travelling. जर तुम्ही कुठे ट्रॅव्हल करतायत तर तुम्हाला इकडून तिकडे जायचं असेल कुठे तर तुम्ही ट्रेनचा वापर करा. आणि आल्या आल्या इथे जर तुम्ही आलात तर लगेच गाडी घ्यायच्या खर्चात पडू नका, because गाडीचा पहिली गोष्ट लायसन्सचा खर्च. जर तुमच्याकडे ऑलरेडी लायसन्स असेल तरी तुम्हाला इथे येऊन Germany मध्ये लायसन्स घ्यावं लागतं. आणि नेक्स्ट थिंग is जर तुम्ही गाडी घेतली तर तुम्हाला इन्शुरन्स पण घ्यावं लागतं. सो गाडीचा मेंटेनन्स प्लस इन्शुरन्स हा इनिशियल फेजमध्ये खूप सा खर्च होतो. त्यापेक्षा तुम्ही ही गोष्ट करू शकता, फॉर्टी नाईन युरोज किंवा आता बहुतेक फिफ्टी एट युरोजमध्ये तुम्ही डॉइचलँड तिकीट घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही all over Deutschland regional trains जे असतात आपल्या त्याच्यामधनं ट्रॅव्हल करू शकता. आणि हो, यामध्ये बस पासची घ्यायची गरज नाही. Bus, trains, trams, everything is included except I C E. So fifty eight युरोमध्ये तुमचं पूर्ण डॉइचलँड कव्हर होतं. आणि जर तुम्हाला फिरायचंच असेल तर फ्लिक्स बसच्या किंवा A M to P M अशा ज्या सर्व्हिसेस असतात, म्हणजे जे ट्रॅव्हल्स असतात ते तुम्हाला विकेंडसाठी एक ट्रिप अरेंज करतात. त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला तिथे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या गोष्टी भेटतील. म्हणजे तुम्हाला जसं की नेक्स्ट विकेंड एक सॅटर्डे संडे प्लॅन आहे पॅरिसचा, तर तुम्ही त्यांच्याबरोबर ट्रॅव्हल करू शकता. तुम्हाला फिफ्टी युरोज ते हंड्रेड युरोजमध्ये ते पूर्ण ट्रिप कव्हर करतात, which is also a very good option, because जेव्हा तुम्ही स्वतः जातात तेव्हा तुम्हाला जास्त खर्च येतो. तर मित्रांनो, समरी एवढीच आहे. थोडं प्लॅनिंग, व्यवस्थित ॲप्स यूज केल्या आणि होम कुकिंग केली तर तुम्ही खूप सारा पैसा वाचवू शकता. म्हणजेच काय की दोनशे ते अडीचशे युरो पर मंथ सेव्हसुद्धा करू शकता. आणि ते म्हणतात ना, बूंद बूंद से सागर भरता है, तसंच जर छोटे छोटे सेव्हिंग्स तुम्ही केले तर तुम्हाला एंड ऑफ the month कळेल की आपले चांगले पैसे वाचले आहेत. तर मित्रांनो, ह्या पार्टमध्ये आपण बघितलं की डेली सेव्हिंग्स कसे आपल्याला करता येईल. तर नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघू की रेंट, प्रॅक्टिकल सेव्हिंग्स ज्या आपल्या मंथली असतात त्या कशा तुम्हाला प्लॅन करता येतील. आणि एक गोष्ट, जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो ऑलरेडी Germany मध्ये आहे किंवा ऑलरेडी प्लॅन करतोय Germanyला जायच्या. क्या पता किसी और का भला हो जाए. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.